नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मंडळी, मागे प्रणाली आणि आतूचे दोन नंदे येलेले आणि लावण्य ही माणसं त्या दिवशी जत्रेच्या जागरणा दिवशीच गेली ती जाव. तर आता आतू, राणी आणि मामा असत घराकडे. तर आज ती 12:30च्या बसने जातली आहेत. तर जत्रेनंतर लगेच दुसऱ्या दिवसानंतर आमच्या गावात सप्त्याचो टाळ मारलो जाता. तर सप्तो कशा प्रकारे केलो जाता, दिंडी वगैरे हे काय सगळे महोत्सव असत, सोहळे असत, ते कोकणात कशा प्रकारे पार पडले जातात, या पुढच्या काही व्हिडिओंमध्ये मी तुमच्यापर्यंत पोचेन या व्हिडिओंमार्फत. तर आज असा कलमिशा शाळेची गॅदरिंग, जिसर माझा 6वी ते 10वीचा शिक्षण पूर्ण झालेला असा आणि ती माझीही शाळा असा खडे तरी. तर त्या गॅदरिंगेक मी आज जातले संध्याकाळी, सगळेजण जातलो, सृष्टी, मयूर, त्यांची सध्या ती शाळा असा. तर आज आतुक आणि आमका सोडून म्हणजे आता 12:30च्या बसने जातलो, तेंका पोचून आमका तिकडे गॅदरिंगेक जावचा. तर आजच्या दिवसभरात काय काय होता तर नक्की या व्हिडिओमधनं तुम्ही बघा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर कोण चॅनलवर नवीन असतात तर आठवणीन चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग. सखी, सखी बसला आडे. काय आला? हा, good girl, very good girl. शिकला, चला, मुलगी शिकली, प्रगती झाली. हां हां, चल. <laughs> सगळीकडे शोधते. हा, बघलं तर साक्षी अडे करता घावणे बघूया. तर आतवानी जातात त्यांका डब्याक देण्यासाठी. घावण्याचं पीठ या रात्री तांदूळ भिजत घालून ठेवलेले जातात, त्याच्यानंतर मग काढतात. हडे काढल्यानत आणि घावणे काढतात, ते काय का भिडा म्हणतात. निघता ठेवला काय? तर बायू कितके डान्स घेतला?
चार.
चार डान्स. तर बाईच्याच गॅदरिंग असा.
तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ बघा.
आणि आणि राणी आता इला त्याच्या जिवार इला जा. येताना त्याका भारी वाटत असता, जाताना जिवार येता. आता परत कधी?
आता 12वीचे बोर्ड झालं.
एसटीन जाऊक त्याच्या मेन म्हणजे जिवार येला, रिक्षेन नाही म्हणता. नाही, एसटीन नाही म्हणता, रिक्षेन जाऊचा. काय म्हणता?
होती कवरा फेमस.
कसली कवर? मामीची मोरी दाखव. मामी कवार कवार दाखव. पळा निसतेच खात.
भूक लागली.
कसा वाटला राणी तुका?
खडे.
अडे येऊन दोनच किती दिवस राहिले? 2 काय 3 दिवस?
2च दिवस मध्ये.
आता जाऊ काय त्या दगदगीच्या शहराच्या जीवनात, आयुष्यात तडे.
उद्या परवापासून कॉलेज सुरू.
मग तुझा रोजचा रुटीन चालू ना? गावाकडे काय सगळा बदलता. गवणे आवडतात का भाकरी?
गहू नाही, भाकरी नाही चावा घेणार नाही माका.
नाही ना?
झाला.
म्हातारा झाला आता. मयूर भाकरी खाता, भजी आहेत आणि चिन्याची भाजी हा. हे बघा, अशी असता भाकरी.
चल चल बेगीन ये परत. मयूर खेळतात ते सरा.
मध्येच नाही, ते भांडतडे.
चला.
मीरा मीरा थोडो भांडतय का काय घालणार नाही.
चल गो चल, ती बोलत राहतली.
चला बाय, उगीच बोलत राहा नको रे. नाही, गाडी नाही आणि 3 दिवसासाठी म्हटलं गाडी किती आहे?
इष्टेन. सोडूक सांग. चला, आम्ही संध्याकाळी येतो. मादिका कड्या सकला कड्या. ए चल, बाय कर, बाय. ए सखे. तर आता तांकां पोचयलो 12:30च्या बसने. आता घराकडे तूं जेवण बिवन आता आमी 5च्या एसटेन जातलो गॅदरींग बघू. पोरगी गेली आहेत पुढे, सृष्टी, माधुरी, सगळेजण, किंजल आम्ही. तर चला मग आता आपण जाताना भेटाय संध्याकाळी. आम्ही तयारी केलो आणि आम्ही चाललो आता 5:30च्या बसला देवळाकडे. तर सप्तो पण तडे चालू असतात, तिथून आम्ही डायरेक्ट मळ्यात जातलो. आम्ही जातो कलमिस्ताक आणि तुझी साडी बघतो भारी आहे. आता जा घराकडे.
सकाळी सकाळी पोरगे लग्नाक गेले, मग माका आणि ह्या लग्नाक जाऊक ना तिसरच पड.
आम्ही आता जातो. तर सप्त चालू असल्यामुळे आमच्याच आवाटकरांचो पार होतो. तर योगायोग चांगलं जुळलो. तर देवीच्या पाय वगैरे पडलो आणि जो वीणा वीणा असतो, जो संजय दादाच्या हातात असता, तो सप्त चालू झाल्यानंतर खांद्यावरच विराजमान राहू होयो. तर त्याच्यानंतर त्यांच्या सगळ्यांच्या पाया पडायचं लागतं. चांगल्या चांगल्या आशीर्वादही घेतलो. आता बसची वाट बघतो आणि आम्ही जातलो कलंबिस्तला.
काय चला मंडळी, आज शनिवारचा बाजार असता आणि 1.5 काय 2 वर्ष झाला मी आयब्रोज करूक नाही होता, तर आज साक्षीन केल्यान, तर त्याच्याबरोबर मी पण केले करूचा होतला आणि भयंकर दुखतात, अशी असंख्य अशी वेदना होता. ही सगळी पोरींका माहीत असतली हा. तर आता चाललं हे बघा, आमच्याबरोबर असत ना भार्गव आणि सोहम, पुढे चलतात सगळीजण. तर मंडळी, जितको आनंद ना पहिल्या दिवशी नवीन शाळेत जाताना होणार ना, तितको ना आपली शाळा संपल्यानंतर असे काहीतरी उत्सव असले तेव्हा आपण शाळेत आपल्या परत एकदा जाऊक गावता, जुन्या आठवणींका उजळूक गावता, तेव्हा खूप आनंद होता. तसंच मी आज आनंदी असय, तर तुम्ही पण बघशात माझी शाळा. मी होतो तेव्हा ही शाळा होती, आता ती पाडली पण गेली आणि आता नवीन हडे बांधल्यानी हा. तर आम्ही होतो तेव्हा जुनी खाली इमारत होती, त्याच्यामध्ये आम्ही शिकलेलो, पण आता नवीन ही इमारत उभी केलेली असा, तर त्याच्यामध्ये आता शिक्षण दिला जाता. तर गॅदरिंगची सगळी तयारी झालेली.
पारितोषिक वितरण सोहळ्याला सुरुवात होते आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, मान्यवर या सर्वांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांना विनंती आहे की आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवरांचं या ठिकाणी व्यासपीठावर आगमन होत आहे. हे या ठिकाणी गुलाबपुष्प देऊन स्वागत होत आहे.
इथल्या संस्थेच्या सर्व सन्माननीय संचालकांसमवेत.
Check check test test check हे चेक हॅलो. पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कलंबिस्त इंग्लिश स्कूल कलंबिस्त संमेलन व पारितोषिक वितरण समारंभाच्या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवर, सर्व पालक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं या ठिकाणी निवेदक या नात्यानं मी शुभम दुरी सहर्ष स्वागत करतोय.
शिवप्रभू जाणता राजा म्हणजे छत्रपती शिवराय. छत्रपती शिवराय हे नाव जरी उच्चारलं तरी अवघ्या मराठी माणसाच्या तनामनात एक स्फुल्लिंग निर्माण होतं.
हर हर महादेव म्हणताच एक अभिमान व एक अवतारी पुरुषाचे कार्य डोळ्यासमोर उभे राहते. याच छत्रपती शिवरायांना मुजरा करण्यासाठी इयत्ता सहावीतील बालकलाकार घेऊन येत आहेत ओ राजे.
महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.
तर यंदाच्या वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये सरांनी चांगल्या चांगल्या प्रकारचे डान्स बसवलेले होते. तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर एक नृत्य सादर करण्यात इलेला होता. त्याच्यानंतर आपले जवान, त्यासोबतच शेतकरी राजा तुमका सगळ्यांका माहीत असतलो, तर त्याच्या जीवनावरही एक नृत्य बसवण्यात इलेला होता. अतिशय आनंद वाटा होतो नृत्य बघून. आणि नृत्यामध्ये सगळ्यात कठीण असता ता म्हणजे भरतनाट्यम. ही कला प्रत्येकात अवगत नसता. खरोखर अतिशय सुंदर प्रकारे डान्स केला. त्याच्यानंतर शेवटी अंबाबाईचं जोगवं तर होयोच ना, तर अंबाबाईचं जोगवं याच्यावरनं पण या नृत्य सादरीकरण करण्यात इलेला होता. आणि शेवट झाला आपल्या प्रभू श्रीरामांच्या पदपावलांनी पावन झालेल्या या हिंदुस्थानात, तर त्यांच्यावरनंही या सादरीकरण होता. खूप छान वाटला.
माझे बाबा ना शाहीर आहे, शाहीर, म्हणून मी पोवाड्याची चाल लावली.
वा वा, चाल म्हणून दाखव बघू.
ओम नमो श्री जगदंबे. ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे, करुण प्रारंभे, जपावर थाप तुणतुण्याची, जपावर थाप तुणतुण्याची, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, लावतो अंकांची चाल. एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, सहा सात आठ आणि नऊ, नऊ 10 11 12 13, zero G G G G G G, zero G G G G G G. एक आणि एक मिळून दोन होतात, दोन आणि एक मिळून तीन होतात, तीन आणि एक मिळून चार होतात, चार आणि एक मिळून पाच होतात. असे एक एक आणि एक मिळून सगळे अंक तयार होतात. म्हणूनच हा शाहीर अंकांचा गुणगान गातो. एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, सहा सात आठ आणि नऊ.